आहेत Republican Party of India Ambedkar अ, चे पुणे जिल्हा युवा उपाध्यक्ष अमोल साबळे आणि यांना विचारूया की आपण ही अ, जे सुप्रिया अ, बारामतीच्या उमेदवार, बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुप्रिया सुळेंचा प्रचार करताना तुम्ही शंभर ते दीडशे लोकांची टीम घेऊन प्रचार एक नियोजनबद्ध करतात, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार, अ, सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. आमचा बारामती लोकसभा अ, सुप्रि अ, उमेदवारांचं नाव आहे Supriya Sule. Republican Party of India एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली हे काम करत असताना आमची जयंत पाटील आणि इंडिया आघाडीशी आमची एक अ, आठ ते दहा पंधरा दिवसापूर्वी युती झाली. कारण रिपब्लिकन पार्टीने आत्ता सध्या अठ्ठेचाळीस जागाचं अ, त्यांनी गणित करून आम्ही पार्टीकडनं उभा केले. पण आम्हाला एक प्रस्ताव आला की शरद पवारांकडनं, उद्धव साहेबांकडनं भीमगर्जना आणि शिवगर्जना एकत्र करून ही निवडणूक निवडणुकीसाठी आम्ही सामोरे जाणार, म्हणून रिपब्लिकन पार्टी पूर्ण ताकदीने ताईंच्या पाठीमागं आहे आणि सर्व शाहू फुले आंबेडकरांच्या सर्व
मला एक दुसरं असं सांगा की तुमचा प्रचाराचं जी पद्धत आहे त्या प्रचाराच्या पद्धतीत तुम्ही नियोजन कशा पद्धतीने करताय त्याची माहिती द्या.
आता ही आमच्या रोजच्या पाच सहा गाड्या असतात, गाड्यांमध्ये सर्व कार्यकर्ते व्यवस्थित असतात आणि आमच्याकडे एकही असा माणूस नसतो की तो एक कॅम्पमधला माणूस आहे जो घर आणि बूथ आणि गट हे तिन्ही गोष्टी सांभाळून प्रत्येकाच्या मतदारांच्या घरापर्यंत जाऊन आव्हान केला जातो आणि मतदारांनी ही निवडणुकीच्या सामोरे जाण्यासाठी ह्या चिन्हापुढं बटन दाबून तीन नंबरचं चिन्ह आहे सो सुप्रिया सुळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा हे सर्व कार्यकर्ते आव्हान करीत आहे. कंप्लेट आज सहावा सातवा दिवस आहे प्रचाराचा आणि खूप मोठ्या पद्धतीने प्रतिसाद येत आहे.
की तुमचं नियोजन आणि मुला जे कार्यकर्त्यांना तुम्ही जे कशा पद्धतीनं लोकांच्यात कन्व्हिन्स करायचं किंवा लोकांना कशी माहिती द्यायची आणि तुमचं नियोजन कशा पद्धतीने चालतं याबद्दल.
आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला संविधान वाचवायचं आहे असं भाऊंनी वरनं आदेश दिला आहे. संविधान बचावासाठी हा आम्ही सर्व कार्यकर्ते तनमनांसाठी काम करतोय. नाही आम्हाला काही करायचं, पण आम्हाला ही संविधान वाचवायचं आहे. कारण आत्ता सध्या बघताय तर ह्यांच्याच बी जे पीचे काही नेते म्हणतात संविधान संपवायचं आहे आणि आम्ही संविधान वाचवण्यासाठी सर्व बहुजन समाज रस्त्यावर आहे. विनामूल्य किंवा काय मूल्य असेल पण आम्ही तन मनापासून ताईंचं काम करीत आहे.
मला एक दुसरं असं सांगा की तुमचा प्रचाराचं जी पद्धत आहे त्या प्रचाराच्या पद्धतीत तुम्ही नियोजन कशा पद्धतीने करताय त्याची माहिती द्या.
आता ही आमच्या रोजच्या पाच सहा गाड्या असतात, गाड्यांमध्ये सर्व कार्यकर्ते व्यवस्थित असतात आणि आमच्याकडे एकही असा माणूस नसतो की तो एक कॅम्पमधला माणूस आहे जो घर आणि बूथ आणि गट हे तिन्ही गोष्टी सांभाळून प्रत्येकाच्या मतदारांच्या घरापर्यंत जाऊन आव्हान केला जातो आणि मतदारांनी ही निवडणुकीच्या सामोरे जाण्यासाठी ह्या चिन्हापुढं बटन दाबून तीन नंबरचं चिन्ह आहे, सो सुप्रिया सुळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा हे सर्व कार्यकर्ते आव्हान करीत आहे. कंप्लेट आज सहावा सातवा दिवस आहे प्रचाराचा आणि खूप मोठ्या पद्धतीने प्रतिसाद येत आहे. हे सत्य हे रईस सगळे आले पाहिजे ना, फोटो काढा करायचं. सो सुप्रियाताईंचा, सो सुप्रियाताईंचा, सो सुप्रियाताई पवारांचा. हा मग ठीक आहे आवाज. हा दे. सुप्रियाताई सुळेंचा विजय असो, सुप्रियाताई सुळेंचा विजय असो.